सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या कार्तिकी पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो, बघा, कार्तिक महिन्यात येणारी ही पौर्णिमा आपण देवदिवाळी म्हणून साजरी करतो. याच पौर्णिमेला आपण त्रिपुरारी पौर्णिमा असेही म्हणतो. बघा, कार्तिक महिन्यातील या पौर्णिमेच्या दिवशी सर्व देवांनी मिळून त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. या दिवशी सगळ्या वाईट शक्तींचा नाश झाला होता आणि चांगल्या शक्तींचा विजय झाला होता. म्हणून या पौर्णिमेला आपण देवदिवाळी साजरी करतो. या दिवशी आपण त्रिपुरारी वातींचा जो दिवा आहे तो दान करतो. बघा, त्रिपुरारी पौर्णिमा ही लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात सकारात्मकता आणण्यासाठी, आपल्या घरात असणाऱ्या नकारात्मकतेचा आणि वाईट शक्तींचा नाश करण्यासाठी ही त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत प्रभावी मानली जाते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच पौर्णिमेला करावयाचे काही छोटे आणि अत्यंत महत्त्वाचे असे उपाय सांगणार आहे. बघा, जर आज पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या घरामध्ये केल्या तर कायम घरात सकारात्मकता राहील, लक्ष्मीची प्राप्ती राहील, घरामध्ये नेहमी बरकत येईल आणि घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे तर आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर संध्याकाळी एक 6-6:30च्या दरम्यान छान कलाव्याच्या वातीचा दिवा लावायचा आहे. बघा, आज तुम्ही कितीही दिवे लावले किंवा अगदी कितीही दीपदान केलं तरी खरं महत्त्व आहे ते कलाव्याच्या वातीला. कलाव्याची वात म्हणजे लाल पिवळा जो धागा असतो त्या धाग्यातील वात. सगळ्यात पहिले काय करायचं, एक छोटी मातीची पणती किंवा तुमच्याकडे धातूचा दिवा असेल तो दिवा घ्या, त्याच्यामध्ये ही कलाव्याची छान एक वात घाला. त्यामध्ये थोडंसं तूप, तेल असेल तुमच्याकडे तर तुम्ही तेल घाला, म्हणजे तूप नसेल तर तेल घाला. हा दिवा छान माता लक्ष्मीच्या समोर देवघराच्या समोर प्रज्वलित करा. दिव्यामध्ये एक चिमूटभर हळद घाला, दिव्यामध्ये एक हिरवी वेलची घाला आणि एक चिमूटभर त्या दिव्यामध्ये पिवळी मोहरी घाला. माता लक्ष्मीची मूर्ती असेल किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल तर स्वच्छ पुसा, मूर्ती असेल तर पंचामृताने अभिषेक घाला, नाही तर स्वच्छ पाण्याने तरी त्या मूर्तीवरती अभिषेक घाला. छान ही मूर्ती स्वच्छ पुसून देवघरात मूळ जागी ठेवा. माता लक्ष्मीला हळदी कुंकू अष्टगंध चंदन अर्पण करा. फूल धूप दीप नैवेद्य हे सगळं करून घ्या. आणि त्याच्यानंतर माता लक्ष्मीच्या समोर जी माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो देवघरात ठेवलेला आहे त्याच्यासमोर एक अखंड नारळ ठेवा. बघा, जो नारळ तुम्ही माता लक्ष्मीच्या समोर ठेवाल त्या नारळावरती सगळ्यात आधी एक स्वस्तिक काढा, एक स्वस्तिक काढा. सोबत तुमची जी काही इच्छा असेल तर ती तुम्ही इच्छासुद्धा लिहू शकता. इच्छा लिहा, स्वस्तिक काढा. या नारळाला लाल पिवळा कलावा किंवा फक्त लाल धागा 7 वेळा गुंडाळा. 7ही वेळा गुंडाळत असताना माता लक्ष्मीचं स्मरण करा, आपली इच्छा व्यक्त करा, शेवटी गाठ मारा आणि हा जो नारळ आहे तो माता लक्ष्मीच्या समोर तिला अर्पण करा.
आता हा नारळ तुम्हाला तोपर्यंत माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे जोपर्यंत तुम्ही त्यात मागितलेली इच्छा पूर्ण होत नाहीये. जशी जशी तुमची इच्छा पूर्ण होते, समजा मी नोकरीसाठी हा उपाय केलाय, 1-2 दिवसात, 4 दिवसात, 5 दिवसात जेव्हा तुम्हाला नोकरीचं लोकेशन भेटेल की या ठिकाणी छान जॉब आहे, तेव्हा पहिली त्या नारळाची गाठ सोडायची, पहिला धागा सोडायचा. जेव्हा तुम्हाला जेव्हा तुम्ही इन्क्वायरी कराल, म्हणजे सॉरी इन्क्वायरी करण्यासाठी तुम्ही त्या लोकेशनला जाल तेव्हा दुसरा धागा सोडायचा आहे. जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाल तेव्हा तिसरा धागा सोडायचा आहे. जेव्हा तुम्हाला कॉल येईल की तुमचं सिलेक्शन झालं तेव्हा पाचवा धागा सोडायचा आहे. जेव्हा तुमचं जॉईनिंग होईल तेव्हा सहावा धागा सोडायचा आहे. आणि जेव्हा मनापासून तुम्हाला ती नोकरी मिळेल की हो मी गेले आणि सगळे छान आहे, तेव्हा सातवा धागा सोडायचा आहे. जी पण तुम्ही इच्छा तिथे व्यक्त केलेली असेल, कर्जमुक्तीसाठी असेल, जसं जसं कर्ज कमी होत जाईल तसं एक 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 तुम्हाला ते सोडायचं आहे. आणि शेवटी जेव्हा सगळे धागे सुटतील, फक्त नारळ शिल्लक राहील, तेव्हा तो नारळ तिथेच फोडायचा आणि त्या नारळाचा काहीतरी गोड प्रसाद करून ग्रहण करायचा. बघा, या उपायाने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, घरात सकारात्मकता राहील, कायम लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये राहील, तुमच्या आयुष्यात असणारी नकारात्मक शक्ती तुमच्या आयुष्यातून कायमची दूर होईल आणि कितीही कठीण असणारी इच्छा तुमची पूर्ण होईल. आता मी तुम्हाला महत्त्वाचा उपाय सांगतेय. बघा, लवंग हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. लवंग हे माता लक्ष्मीला आकर्षित करतं, धनाला खेचून आणतं. म्हणून तुम्हाला माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्याच्यासमोर आज संध्याकाळी एक मातीची पंती ठेवायची आहे. मातीच्या पंतीमध्ये सगळ्यात अगोदर थोडे तांदूळ घालायचे आहेत. तांदळाच्या वरती तुम्हाला एक 4-5 कापराचे तुकडे घालायचे आहेत. शक्यतो भीमसेनी कापूर घ्या, नसेल तर अगदी कुठलाही घ्या, पण कापूर भीमसेनीच असावा. ठीक आहे. आता कापूर ठेवल्यानंतर कापूर पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. कापूर जसा पेटेल, जसं त्यातून अग्नी बाहेर पडेल, तसं तुम्हाला त्या अग्नीमध्ये लवंग सोडायचे आहे. पण लवंग जेव्हा तुम्ही सोडाल तेव्हा ती लवंग तुम्हाला मधात बुडवायची आहे. बघा, आपल्या घरामध्ये पूजेसाठी आपण जी मध वापरतो किंवा कुठलीही तुमच्या घरामध्ये मध असेल, एका वाटीमध्ये ती मध काढून घ्या. ही फुलवाली लवंग मधात, त्याचं जे फूल आहे लवंगाचं फूल, ते मधात बुडवायचं आणि ही लवंग त्या पेटत्या अग्नीत अर्पण करायची. पुन्हा दुसरी लवंग घ्यायची, पुन्हा त्याचं फूल त्या मधीमध्ये बुडवायचं, पुन्हा ही लवंग पेटवायची. अशा तुम्हाला 7 लवंगा, किती 7 लवंगा माता लक्ष्मीच्या समोर मधात बुडवून तुम्हाला प्रज्वलित करायच्या आहेत. आणि प्रत्येक वेळी माता लक्ष्मीचा जो कमलात्मक मंत्र आहे हा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. सातही लवंग्या जळाल्या, अर्धवट जे काही शिल्लक राहील त्याची जी काही राख होईल ती राख तुम्हाला त्या पंटीतून बाहेर काढायची आहे आणि ही राख तुम्हाला घराच्या बाहेर जिथे एखादं झाड असेल तर त्या झाडाखाली टाकून द्यायची आहे. बघा, हा उपाय केल्यानंतर त्या काही क्षणातच तुमच्या घरात एक पवित्रता तुम्हाला जाणवेल. तुमच्या घरात जे काही क्लेश, कलह, निगेटिव्हिटी होती, नकारात्मक वातावरण होतं, ते काही क्षणात संपून जाईल. तुमच्या घरामध्ये जिथे बरकत नव्हती, तुम्हाला यश मिळत नव्हतं, तिथे बरकत यायला लागेल, यशाची प्राप्ती होईल, घरामध्ये एक सुखाचं वातावरण तयार होईल. ठीक आहे. आता यापुढचा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे <clears throat> तो आहे घरातील निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी. बऱ्याच वेळा असं होतं की घरात बसूच नाही, घरात थांबूच नाही, घरात असूच नाही असं वाटतं. काय करायचं आहे, एक छान नारळ घ्यायचा आहे. सगळ्यांच्या घरात नारळ असतो किंवा दुकानामध्ये सहज मिळतो, म्हणजे नारळ तुम्हाला सहज मिळू शकतो. एक नारळ घ्यायचा, खूप साल असेल तर थोडी काढून घ्यायची, थोडासा तो धुवून घ्यायचा. हा नारळ एका प्लेटमध्ये देवघराच्या समोर ठेवायचा आणि त्या नारळाच्या वरती एक कापराची वडी ठेवायची. कापूर पेटवायचा, प्रज्वलित करायचा आणि कापूर जसा पेटेल तशी त्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी घालायची. आता कापूर या नारळावरती कापूर पेटवल्यानंतर हा नारळ घरातल्या सगळ्या कोपऱ्यात फिरवायचा. सगळे कानाकोपरे, सगळे रूम असेल, लिव्हिंग एरिया असेल, किचन असेल, प्रत्येक ठिकाणी हा नारळ फिरवायचा. शेवटी घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हा नारळ न्यायचा. प्रवेशद्वाराच्या समोर एक 2 मिनटं तरी हा नारळ तिथे कापूर म्हणजे त्याच्यावरती कापूर पेटवून तिथे हा ठेवून द्यायचा. संपूर्ण घर फिरून झालं की त्याच्यानंतर जे कापूर आहे ते विझलं की त्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ घराच्या बाहेर न्यायचा, तो नारळ फोडायचा. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर हा नारळ फोडायचा. नारळ फोडल्यानंतर त्याचं जे पाणी आहे ते घराच्या उंबरठ्याच्याच आसपास शिंपडायचं. नारळ मात्र घराच्या बाहेर टाकून द्यायचा. बघा, जर या पद्धतीने तुम्ही आज पौर्णिमेला कर्पूर होम केला तर घरात सकारात्मकता येईल आणि घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल. घरात जे प्रगतीचे मार्ग बंद होते ते खुले होतील. पैसा, धन, समृद्धी सगळं काही तुम्हाला या उपायाने प्राप्त होईल. घरातील कलह थांबतील, घरात सुख येईल. खूप साधा सोपा उपाय सांगितला बघा, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.